नमस्कार मित्रांनो, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बघतोय बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी. त्यासाठी मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यामध्ये धनेपूड घातली आहे, जिरेपूड घातली आहे, हळद, लाल तिखट, आलं लसूण मिरचीची पेस्ट, कोथिंबीर आणि मीठ. हे सगळं घालून आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मी पिठाचा एक पेढा बनवला आहे, त्याला आपण व्यवस्थित लाटून घेऊयात. या प्रकारे जर तुम्ही पराठे बनवाल ना तर तुमचे पराठे एकदम परफेक्ट बनतील आणि पराठे फाटणार सुद्धा नाहीत. आता यामध्ये आपण स्टफिंग करून घेऊयात बटाट्याची. स्टफिंग तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, कमी जास्ती. आणि आपण ज्या प्रकारे मोदक किंवा मोमोज बंद करतो त्या प्रकारे पराठ्याला सुद्धा करायचं आहे. वाटल्यास एक्स्ट्रा पीठ काढून टाका. आता आपण याची व्यवस्थित पोळी लाटून घेऊयात. जास्त मोठा किंवा जास्ती पातळ लाटायचं नाही, त्याने पराठे फाटले जातात. एकदम मीडियममध्ये लाटून घ्या. मी पॅन गरम केला, त्यावरती आता हा पराठा टाकतेय. पराठा दोन्ही बाजूंनी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि यामध्ये शक्यतो साजूक तुपाचा वापर करा. मी सुद्धा साजूक तूप वापरलं आहे. साजूक तूप मी दोन्ही बाजूंना लावून घेते. तुपाने पराठ्याची चव एकदम मस्त लागते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बघा पराठा झाला आहे आपला. आता मी तुम्हाला आणि एक पराठा लाटून दाखवते. त्यासाठी मी पहिला आट्याची पोळी लाटून घेतली, त्यामध्ये स्टफिंग केले बटाट्याची आणि त्याच प्रकारे आपण याला परत बंद करून घेऊयात. बंद करून झाले, आता आपण याची व्यवस्थित पराठा लाटून घेऊयात. जर तुम्हाला रोज रोज चपाती किंवा भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी ट्राय करा, तुम्हाला आवडेल आणि लहान मुलांना सुद्धा आवडेल.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज बनवून बघा, नक्की ट्राय करा. हे बघा, पराठा किती मस्त दिसतो एकदम. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.